चला लवकर थोडं खाली साहेब खाली साहेब पुन्हा वेंगुर्ल्या दीपकबाईंसाठी पुन्हा पाच वर्ष सत्ता देण्याचं आव्हान आज वेंगुर्ल्यात केले कारण के का सन्मान्य दीपकजी केसरकर साहेबांनीच ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांचं सिंहाचा वाटा आहे ते कधी स्वतः ते कधी या आहे ते कधी स्वतः स्वतःच्या तोंडाने सांगणार नाहीत पण मी आमदार झाल्यानंतर जे मी चित्र बघितलं की जो काय विकास झाला पण मार्केटिंग दुसऱ्याने केलं ते म्हणतात ना पैसे आतमध्ये एकाचे एनवलप दुसऱ्याचा असं वेंगुर्ल्यामध्ये चित्र आहे सन्माने वाल जी असतील हे सगळी जी काय कामं आहे जो काय विजन आहे हो हा सन्माने केसरकर साहेबांचा सा आहे म्हणून ते बघावं यासाठी मला सन्मान्य वालावलकरजींनी इकडे बोलवलं बघून समाधान वाटला प्रतिसाद उत्स्फूर्त वाढला आणि आमचे उमेदवार सगळे शिवसेनेचे निवडून येतील ही मनामध्ये खात्री वाटते एक मोठं वक्तव्य केलेलं आहे की खासदार नारायण राणेंना निवडणुकीपासून वंचित ठेवण्यासाठी मोठा कट कुकट आपल्याला तर त्यात त्यांनी असंही म्हटले की राणेसाहेबांना युती पण ती केली गेली नाही आज साहेब कुठे प्रचारामध्ये दिसत मी साहेब हेच मागच्या वीस दिवसापासून सांगतोय आपण मुंबईतून आज आलात म्हणून आपल्याला कदाचित मुंबईच्या ह्याच्यात कुठे सेक्टरमध्ये आलं नसेल मी हेच सांगतोय की सन्मान्य राणेसाहेबांना या प्रक्रियेतून आपण का बाहेर ठेवलं आपल्याला महायुती का नको होती हे आता त्यांना प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे लक्षात घ्या आम्ही प्रश्न विचारलेले आहेत आम्ही पुरावे दिलेले आहेत एक ज्येष्ठ माणूस सातत्याने महायुती व्हावी म्हणून आपल्याकडे विनंती करतायत तर आपल्यावर जबाबदारी आहे आता आपण उत्तर दिलं पाहिजे की आपण का आपल्याला महायुती नको होती काय झालं होतं असं आमच्याकडून काय चुकलं होतं आम्ही काय जास्त सीटा मागत होतो का आम्ही पन्नास पन्नास टक्क्याचा पण पन्न फॉर्म्युला दिला होता फिफ्टी फिफ्टीचा आणि कणकोली झिरो आम्हाला एकही सीट देऊ नका फक्त राणेसाहेबांच्या तोंडातून हे येऊ द्या की अमो अमोग तुम्हाला हे आहे शंभर टक्के आम्ही केलं असतं हे सत्य आहे जे केसरकर साहेब बोलले विधान आहे त्यात दीपक केसरकर असं म्हणतात की सिंधुदुर्गात कट रचला जातो मग राणे साहेबांना या सगळ्या निवडणूक प्रक्रियेतून बाजूला ठेवण्याचा लक्षात अत्यंत गंभीर विधान लक्षात घे हां तुम्ही कट कट परत म्हणू नका मला कट वाटतंय <स्थिणीच> मला कळला प्रश्न कळला तुमचा माझा विषय एवढा आहे की हेच आम्ही सातत्याने म्हणतोय की हा कुठल्या मोठ्या कठाचा भाग आहे ही फक्त आता नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे त्याच्या पुरता मर्यादित नाही मी हेच मागच्या वीस दिवसापासून पूर्ण ऐकून घ्या थांबा मी हेच मागच्या वीस दिवसांपासून म्हणतोय की चुकून हे जे काय तुम्ही घडवलं हे जर पुढे असंच घडत गेलं तर ह्याचे परिणाम अजून तीव्र होतील त्याच्यामध्ये तुम्ही आत्ताच कुठेतरी हे सगळं आवरावं महायुतीमध्ये पुढच्या सगळ्या निवडणुका लढाव्यात हे आमचं म्हणणं आजही आहे जिल्हा परिषद ही महायुतीमध्ये झाली पाहिजे महानगरपालिका महायुतीमध्ये झाल्या पाहिजे आमचं कुटुंब आहे हो एक दोन व्यक्तींमुळे जर हे कुठेतरी त्याच्यामध्ये काय म्हणतात ना डिस्टर्बन्स येत असेल कुठेतरी प्रॉब्लेम येत असेल तर हे आता प्रत्येक त्या त्या नेतृत्वाने हे सगळं थांबावं निलेशी तुम्ही म्हणालात की हा पुढच्या कुठच्या तरी मोठ्या गटाचा एक भाग असू शकतो तर असं समजायचं का की प्रदेशाध्यक्षांचं विधान होतं की दोन तारखेला नंतर मी बोलेन या सगळ्या विषयावर दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची मी आजच तुम्हालाच ह्या विषयावर इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे परत परत देण्यामध्ये काही उपयोग नाही तुम्हालाच मी ह्या इंटरव्ह्यूमध्ये दुपारच्या मी सांगितलं आहे मला जे काय वाटतंय ते, ते मी तुम्हाला बोललेलो आहे हे होऊ नये म्हणून आमचे प्रयत्न आज देखील प्रयत्न आहे आज पण केसरकर साहेबांना तुम्ही जर विचारलं तर आज पण आम्ही महायुतीला आग्रही आहोत सन्मान्य फडणवीस साहेबांना मानणारी आम्ही लोक आहोत आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत असंही आजही आमच्या मालवणच्या किंवा कुडाळच्या कार्यालयात तुम्ही जा महायुतीचं कार्यालय म्हणून तुम्हाला दिसेल आम्ही पक्षाचं कार्यालय अजूनही केलेलं नाही वर्ष झाला त्यांनी दुसरी कार्यालय घेतली असतील पण आम्ही आमच्या कार्यालयावर महायुतीचंच कार्यालय लिहिलेलं आहे म्हणून आमच्या मनात आजही आहे ते आमचं कुटुंब आहे ते आम्ही काल एकमेकांपासून लांब जावं हा आमचा प्रयत्न शेवटपर्यंत राहणार कोणी एका दुसऱ्याने कितीही प्रयत्न केले तरी साहेब हा आम्ही जो प्रयत्न आहे तो कुठेही खंडित व्हायला देणार नाही कुठेही आमची नाती तुटायला देणार नाही आम्ही पक्षामध्ये त्या पक्षामध्ये आमचेच लोक आहेत अहो माझ्या निवडणुकीत काम केलेलं आहे केसरकर साहेबांच्या निवडणुकीत काम केलं आम्ही कसं विसरायचं त्यांना आम्ही विसरू शकत नाही पण कुठल्या तरी एका व्यक्तीला बाहेरून वाटतं की हे कुठेतरी तुटावं माझं कुठेतरी नाव व्हावं मी कुठेतरी राणेन साहेबांपेक्षा मोठं व्हावं हे जर कोणाला वाटत असेल तर आत्ताच त्या त्या नेतृत्वाने ते थांबवलं पाहिजे हे मी तुम्हाला अनेक वेळाला सांगितलेलं आहे सावंतवाडीमध्ये म्हटलं की दर दहा हजारचा होता मतांचा दर पंचवीस हजारपर्यंत गेलेला आहे ते काय एक लाखापर्यंत पण जाते मर्यादा आहेत डेडलाईन आहे किंवा कुठे काय बाउंड्री आहे काय नाही पैशाचा दुरुपयोग होऊ नये म्हणून तर मी परवा मालवणमध्ये जे काय केलं अहो ही गरिबांची निवडणूक आहे कोण अपक्ष आमचं सोडून द्यावं पण कोण अपक्ष उभा आहे कोण गरीब उभा आहे घरातलं सगळं म्हणजे मोटरसायकल विकून उभा आहे त्यांनी कुठे जावं कशा निवडणुका लढवाव्यात आमचं सोडून द्या आमचं जे काय होईल ते आम्ही बघून घेऊ ही प्रवृत्ती कुठली आहे ही कुठली सिस्टम आणताय हे कुठलं कल्चर आणताय तुम्ही जिल्ह्यामध्ये ह्या कल्चरच्या या, कल्चर या अपप्रवृत्तीच्या विरोधात आम्ही आहोत म्हणून आम्ही परवाचा स्टँड घेतला की आता अति होत आहे हे काय एक लाख काय दहा लाख का करते ह्यांना काय का, कुठे जातं आहे काय त्यांच्याकडे बघून वाटते असं कुठे काय त्यांचं जातं आहे मस्त आहे ना सगळं चा। चकाचक म्हणून मला कोणावर वैयक्तिक टीका करायची नाही मी वैयक्तिक टीका मी त्यांचाही सगळ्यांचा आदर करतो सगळ्या नेत्यांचा आदर करतो एकाही कोणावर मी टीका केलेली नाही मी फक्त सिस्टमच्या विरोधात ही जी सिस्टम चालू आहे पैसे घेऊन मतदारांना पैसे देऊन मत विकत घेण्याची ह्या अपप्रवृत्तीला आमचा विरोध आहे आणि तो विरोध राहील तुम्ही एक प्रकरण उघडकीस आणलं पण तुम्हाला असं वाटतंय की हे सगळं थांबलंय नाही सुरू आहे चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तास कदाचित थांबेल हे नंतर परत सगळे जे का आहेत ना गजगज भरून ठेवलेत ते बाहेर पडणार पण ते जिथे बाहेर पडतील आमचं परत वॉच असेल आम्ही परत त्यांच्या मागे लागू परवा पाठलाग केला पाठलाग करायला आमच्याकडे भरपूर वेळ आहे त्यांना वाटायचे आहेत आम्हाला पाठलाग करायचं आहे आमचं काम सोपं आहे ते जिथे जिथे जातील तिथे तिथे आमचं लक्ष आहे मी हेच पोलिसांना सांगितलं बोल साहेब लॉ अँड ऑर्डरचं सिच्युएशन होणार आम्ही गप्प बसणार नाही आम्हाला काही कुठल्या विषयाची भीती नाही तेव्हा नाही घाबरलो जेव्हा काय नव्हतं हो, तर आता काय घाबरणार आम्ही दोन दोन आमदार आहोत ही संस्कृती ही हा कल्चर हा आपल्या जिल्ह्यात नको हा कायमचा हद्दपार झाला पाहिजे म्हणून हा प्रयत्न आहे पोलीस जिल्हा प्रशासन आणि निवडणूक आयोग या सगळ्या प्रकरणात न्यूट्रल आहे असं वाटतं का तुम्हाला चोवीस तास झाले परवाची जी मालवणची घटना होती अजूनपर्यंत एफ आय आर झालेला नाही साधी त्यांना नोटीस देखील गेलेली नाही माझा हाच प्रश्न सकाळी होता जर तुम्ही पैसे जप्त केले म्हणताना मग नोटीस त्यांच्याकडून रिप्लाय नको पैसे कोणाच्या घरातून जप्त केले तुम्ही पण त्या व्यक्तीला बोलवा आणि जर तो म्हणतो हे माझ्या व्यवसायातले पैसे तर बाबा कोणी पैसे दिले तुला त्याचं जी एस टी कट झालं का इन्कम टॅक्सची एंट्री आहे का हां असं कुठलं इन्वॉईस आहे का तुझ्याकडे अचानकपणे निवडणुकीला तुझ्या बेडवर पैसे आणि ते पण एक बॅगा असं मी समजत नाही अनेक बॅगा होत्या आता ते काय केल्या कुठे लपवल्या मला माहीत नाही एक घर असंही मी समजत नाही अनेक घरं आहेत जे सन्मान्य साहेबांच्या आजूबाजूच्या लोकांचे आहेत त्या सात आठ घरांमध्ये हे रोजचे व्यवहार होतात पैसे आणले जातात डिस्ट्रीब्यूट होतात आणि त्यात ती ती लोकं जाऊन ते घर टू घर ते त्याचं वाटप करतात हे मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे हे थांबावं हो, म्हणून हा प्रयोग म्हणून हा प्रयत्न आहे